अक्कलकोट तालुक्यातील गेल्या काही दिवसांपासून पडलेल्या अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून संबंधित अधिकाऱ्यांना सखोल चौकशी करून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी रिपाई आठवले गट अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी केली आहे. तालुक्यात काही दिवसांपासून झालेल्या अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्याने शेतकऱ्यांचे द्राक्ष, आंबे, डाळिंब, पपई यासह इतर पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे आणि विजेचे खांबही पडले असून वारंवार वीज बंद होत असल्याने अनेक नागरिक आणि शेतकऱ्यांची गैरसोय होत आहे. त्यामुळे वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांनी जातीने लक्ष घालून होणारे गैरसोय दूर करावी, तरी झालेल्या नुकसानीचे शासनाकडून संपूर्ण सर्वे करून नुकसान भरून देण्यात यावे आणि होणारी गैरसोय दूर करण्यात यावी अशी मागणीही रिपाईकडून केली आहे. या निवेदनावर रिपाई जिल्हाध्यक्ष सैदप्पा झळकी, तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, शहराध्यक्ष अजय मुकणार, तालुका सचिव राजू भगडे, कोषाध्यक्ष अंबादास गायकवाड यांच्या
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.